हाय, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे पारंपरिक पद्धतीची, जशी माझी आई बनवायची त्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे. आता पावसाळाही सुरू झालाय आणि त्याच्यानंतर आखाड महिनाही येतो, त्याच्यामुळे आखाडात ज्या स्पेशल रेसिपी बनवल्या जातात पारंपरिक, त्यातली आजची रेसिपी आहे ती म्हणजे कापण्या. बऱ्याच जणांच्या कापण्या एकतर मऊ पडतात नाहीतर कडक होतात, तर तशा कापण्या न न होण्यासाठी आपण छोट्या छोट्या टिप्स या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. चला तर एकदम छान अशी लेअरदार कुरकुरीत कापण्या कशा बनवायच्या ते पाहूया. बिलकुल सोड्याचा वापर न करता आपण ही रेसिपी बनवलेली आहे. एकदम ज्या वयस्कर लोक घरामध्ये असतील तेही लोक खाऊ शकतील, अशा तोंडात ठेवता क्षणी विरघळतील अशा कापण्या आज आपण बनवणार आहोत. अगदी अचूक प्रमाणात मोजमाप सांगितलेलं आहे, तर तुम्ही मी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे मोजून घ्या. अगदीच अवघड नाही, घरातल्या साहित्यापासून बनवलेली छान अशी ही कापण्याची रेसिपी आहे. चला तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा आणि आता वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर मी एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपण घरातील कोणत्याही एका वाटीच्या किंवा कपाच्या साहाय्याने साहित्य मोजून घेणार आहोत. अगदीच सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. बघा, मी माझ्या घरातील एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीनं एक वाटी गूळ घेतलेला आहे. ह्याच वाटीने आता सर्व साहित्य आपण मोजून घेणार आहोत. त्याच्यानंतर एक वाटी गूळ घेतला तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे. चला तर आता हे पाणी आपण गरम करून घेऊया. गरम करताना ह्याला उकळी येईपर्यंत गरम करायचं नाही किंवा याची गुळवणीही तयार करायची नाही. असं केल्यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत ते छान होतात. आणि जर महत्त्वाची टीप म्हणजे आपण हा गूळ जो आहे जास्ती वेळ उकळवून घेतला पाण्यामध्ये तर आपल्या कापण्या कडक होतात. त्याच्यामुळे फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. बघा, एक साधारण दोन मिनिटं लागतात फक्त पाणी आपलं उकळ गरम करून घ्यायला, म्हणजे लगेच गूळ वितळला जातो. हे बघा, ह्याच्यासाठी आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे गूळ खिसून किंवा चाकूने खिसून घ्यायचा आहे गूळ, म्हणजे गूळ एक दोन मिनिटांमध्ये विरघळला जातो आणि आपल्याला जास्ती वेळही नाही लागत कापण्या बनवाय. चला तर आता आपलं बघा गूळ पूर्ण वितळलेला आहे. मी गॅस आता बंद करून देते आणि आपण पाणी थंड व्हायला ठेवून देऊया. पाणी थंड होतंय तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया.
चला तर सगळ्यात पहिलं मी एक परात घेतलेली आहे किंवा कोणतंही तुम्ही भांडं घेऊ शकता पीठ मळण्यासाठी. बघा, मी एक परात घेतली. आपण ह्या वाटीने गूळ घेतला होता, ह्याच वाटीने गव्हाचं पीठ घ्यायचंय दोन वाट्या, मोजून दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचंय, म्हणजे एकदम अचूक प्रमाण ह्याचं बनतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जेवढं वाट्या गव्हाचं पीठ घेतले तेवढे चम्मच आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकायचंय. कोणताही गोड पदार्थ असू द्या, त्याच्यात एक चिमूटभर मीठ टाका, त्याचा चव आहे ती अतिशय छान लागते. बघा, मी एक चिमूटच मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची अर्धा चम्मच. त्याच्यानंतर ह्याची चव आणखी वाढण्यासाठी बघा मी जी आहे ती सुंठ पावडर घेतलेली आहे एक चम्मच. ही सुंठ पावडर मी घरीच तयार करून ठेवलेली होती, ती सुंठ पावडर घेतली एक चम्मच. त्याच्यानंतर बडीशेपची पाव बडीशेपची पावडर घेतलेली आहे मी एक चम्मच. सुंठ आणि बडीशेप घातल्यामुळे आपल्या कापण्याला खूप छान चव लागते. ही बडीशेप आपली जी साधी येते ती तव्यावरती थोडीशी गरम करून घ्यायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मी अशीच बडीशेप मिक्स भाजून बारीक करून स्टोअर करून ठेवते. बघा, अशा पद्धतीने काचेच्या बरणीत ही बडीशेप ठेवली की खूप दिवस टिकून राहते. चला तर आता आपलं हे सर्व टाकून झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला मोहन टाकायचे. मोहन टाकताना आपण कोणत्याही प्रकारचं तूप किंवा तेल गरम करून नाही टाकणार, अगदी कच्चच तेल टाकायचं आहे, कारण आपण कमी तेलकट अशा ह्या कापण्या बनवतोय आणि कमी तेलाचा वापर करण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं तेल गरम करून ह्याच्यामध्ये टाकायचं नाहीये. चला तर मी एक चम्मच तेल घेतलेला आहे. तुम्ही तेलाच्या जागी तुपाचाही वापर करू शकता. आपलं जे गव्हाचं पीठ घेतलंय हे साध्या गव्हाचं पीठ आहे. जर तुमच्याकडे शेतगहू किंवा त्यालाच खपली गहू म्हणतात ते जर असेल तर ते पीठ घ्या, एकदम छान अशा कापण्या चवीला लागतात. पण मी आज साध्या पिठाच्या साध्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या करून दाखवते. हे पीठात आता आपण तेल टाकले आणि हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे. पूर्ण पिठाला आपल्या तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी हाताच्या साहाय्याने पूर्ण मिक्स करून घेते.
चला तर आता आपल्या पिठाला सगळ्या तेल लागलंय की नाही कसं ओळखायचं, तर अशा पद्धतीने पीठ हातात गोळा करून घ्यायचं आणि बघायचं पीठ जर गोळा होत असेल तर समजायचं की आपलं सगळ्या पिठाला तेल छान लागलेलं आहे. अशाच पद्धतीने हे पिठाला सर्व तेल लावून घेतले. आता आपलं गुळाचं पाणी थंड झालंय, आता आपण पीठ मळून घेऊया. चला तर बघा गुळाचं पाणी थंड झालंय का ते अशा पद्धतीने बोट घालून बघून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे गरम पीठ पाण्यामध्ये जर तुम्ही पीठ मळलं तर आपल्या कापण्या शंभर टक्के कडक होतात, त्याच्यामुळे तसं न करता पाणी थंड झाल्यानंतर पीठ मळून घ्यायचं आहे. बघा थोडं थोडंसं पाणी टाकून मी पीठ मळून घेणार आहे. जसं की आपण चपात्यासाठी कणिक मळतो त्या पद्धतीची न मळता थोडीशी घट्ट ठेवायची आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचंय. चला तर पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय. बघा आपलं पाणी थोडं थोडंसं घेऊन पीठ मळत आलेलं आहे. हे पाणी जे आहे ते अचूक प्रमाणात पाणी तयार होतं, ह्याच्यामध्ये पीठ घालायची गरज लागत नाही. जर तुम्ही जास्ती पाणी ठेवलं गुळामध्ये तर त्याच्यात पीठ घालायला लागल्यानंतर ते गोडीचं प्रमाण जे आहे ते कमी जास्ती होतं. जर बाय चान्स पाणी राहिलं थोडंसं तर तुम्ही त्यात दोन चम्मच गव्हाचं पीठ घाला, पण शक्यतो अगदीच योग्य प्रमाणात हे पाणी तयार होतंय. बघा मी चांगलं चुरून अशी कणिक मळून घेते. तुम्हाला दाखवते आपलं गुळाचं पाणी किती शिल्लक राहिलंय ते. हे बघा आपलं गुळाचं पाणी एवढं शिल्लक राहिलेलं आहे, तेही आपल्या ह्या पिठामध्ये टाकून मळून घ्यायचंय. अगदी चोख प्रमाणात आपलं गुळाचं पाणी झालेलं आहे आणि पीठ पण. तर गुळाचं पाणी घेताना तुम्ही चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी गुळाचं पाणी चाळून घेतलं होतं पण व्हिडिओमध्ये दाखवताना ते कट झालेलं आहे. तर गुळ गुळ नेहमी गाळून घ्यायचे गुळाचं पाणी, नाहीतर त्याच्यामध्ये जे खार वगैरे राहतं तो आपल्याला नंतर पिठामध्ये कापण्यांमध्ये तशीच चव देते, जे दगड वगैरे असेल तर. चला तर आता आपलं हे पीठ छान असं चुरून चुरून मळून झालेलं आहे. ह्याचा आता आपण गोळा करून गोळा तयार करून ठेवून द्यायचा आहे. हे बघा पीठ अगदी छान असं मळलं गेलं पाहिजे. असं तोडलं तर त्याला जाळी सुटलेली दिसली पाहिजे, तेव्हा आपल्या कापण्या खूप छान तयार होतात. चला तर हे पीठ मी असाच गोळा एक दहा मिनिटं ठेवून देते, तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवून घेऊया. एक दहा मिनिटं झालेले आहेत, आपलं पीठ पण छान भिजलं गेलंय आणि एका साईडला तेलही गरम व्हायला ठेवलेलं आहे. बघा तुम्हाला दाखवते, पीठ जर असं केलं तर छान असे लेअर लेअर दिसतात, म्हणजे समजायचं की आपलं पीठ छान मळलं गेलंय. आता मी याचा एक गोळा करून घेते थोडंसं पीठ घेऊन, आणि आता आपल्याला ह्याच्या कापण्या लाटून घ्यायच्या आहेत.
चला तर कापण्याला वरून लावण्यासाठी मी खसखस घेतलेली आहे. तुमच्याकडे जर खसखस घरामध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही ह्याच्यावरती पांढरे तीळही लावू शकता. आता आपण ह्या लाटा लाटून घेऊया. बिलकुल पिठाचा वापर न करता आपल्याला हे पोळी लाटून घ्यायची आहे. तेल किंवा पीठ मी दोन्हीही टाकलेलं नाही आणि अशा पद्धतीने मी वरून खसखस टाकून घेतलेली आहे पोळीवरती आणि हाताच्या साहाय्याने ती दाबून घ्यायची म्हणजे पोळीमध्ये चिटकून राहते. चला तर आता हे असं दाबल्यानंतर परत ह्याच्यावरून बेलण्याने फिरवून घ्यायचं आहे. आता पलटी करून सेम हीच प्रोसिजर करायची आहे. हाताने दाबून खसखस लावून घ्यायची म्हणजे दोन्ही साईडनी छान अशी खसखस लागली जाते. आणि परत लाटणं फिरवून घ्यायचं आहे त्याच्यावरती. हे पहा, आपली पोळी छान अशी लाटून झालेली आहे. आता आता आपण हे जी करंजाचा चम्मच असतो त्याने आपण कापण्या कट करून घेणार आहोत किंवा तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर तुम्ही त्यानेही कट करू शकता. बघा, कापण्याच्या शेपमध्येच कापण्या कट करून घ्यायच्यात किंवा डायमंडचा जो शेप असतो त्या शेपमध्ये कापण्या छान अशा कट करून घ्यायच्यात. मी पूर्ण कापण्या कट करून घेते आणि पूर्ण कापण्या अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. चला तर ह्या ज्या कापण्या लाटलेल्या आहेत ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्यात. हे बघा, ह्या कापण्यांची जी साईज आहे ती अशा पद्धतीने ठेवायची. आपल्या चपातीसारखी पातळ पोळी न लाटता जाड पोळी लाटून घ्यायची आहे. मी अशाच पद्धतीने सर्व कापण्या लाटून घेते. एका साईडला तेलही गरम झालेलं आहे. आपण कापण्या तळून घेऊया लाटून झाल्यानंतर. हे बघा, मी अशा पद्धतीने सर्व कापण्या ज्या आहेत त्या लाटून घेतल्यात. तुम्ही थोड्याशा लाटून मग ही तळू शकता किंवा पूर्ण लाटून घ्या आणि नंतर तळल्या तरीही चालतील. आता आपलं तेल तापलंय की नाही ते चेक करून घेऊया. बघा, आता आपण छोटीशी कापणी जी आहे ती तेलामध्ये टाकून घ्यायची म्हणजे लक्षात येतं तेल कितपत तापलेलं आहे. बघा, तेल छान असं आपलं तापलेलं आहे. एकदम कडक तेल न तापवता मीडियम तापवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कापण्या तळायच्यात. मी हे एक ट्राय केलेलं आहे टाकून.
चला तर ही एक छोटीशी कापणी काढून घेते आणि आपलं तेल आता तापलंय, ह्याच्यामध्ये कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. साधारण मी चार ते पाच कापण्या एका वेळेस सोडून घेते. मी तेलही थोडंसं ठेवलेलं आहे. साधारण ह्या दोन वाटी च्या गव्हाच्या पिठाच्या कापण्याला एक पावशेर तेल पण खूप होतं, म्हणून मी एक पावशेरच तेल ह्या कढईमध्ये ओतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून छान अशा भाजून घ्यायच्यात बघा. अगदी कमी तेलामध्ये झटपट अशा ह्या आपल्या कापण्या तयार होतात. बघा आपल्या कापण्या छान अशा भाजत आलेल्या आहेत, टंब फुगत पण आहेत आणि खाताना एकदम मऊ छान अशा लागणार आहेत. चला तर कापण्या पलटून भाजून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित कापणी भाजून घ्यायची. बघा छान असे कापणे भाजलेले आहे, कलर पण खूप छान आलाय त्याचा. आता मी ह्या कापण्या काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सर्व कापण्या मी तळून घेणार आहे. अगदीच कमी वेळात झटपट अशी ही रेसिपी होती. पीठ मळण्यापासून ते तळण्यापर्यंत खूप कमी वेळ, पाच ते दहा मिनिटांमध्ये बऱ्याचशाच कापण्या आपल्या तयार होतात. बघा चला तर मी सर्व कापण्या अशा पद्धतीने आता तळून घेते. चला तर आपल्या कापण्या मस्त अशा करून तयार झालेल्या आहेत, खूप छान दिसतायत बघा. आणि त्याच्यावरची जी खसखस आहे तीही एकच नंबर दिसते, खातानाही तेवढीच टेस्टी. मी तुम्हाला ह्यातली एक कापणी तोडून दाखवते. बघा किती छान आपली कापणी तयार झालेली आहे आतमध्येही, आणि अशी जर चुरा केली तरी पण बघा एकदम छान असा चुरा होतो. जर घरामध्ये कोणी वयस्कर असेल तेही ह्या कापण्या आरामशीर खाऊ शकतात. अशा पद्धतीच्या कापण्या आज आपण बनवल्यात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.